रुपेश बंडोपंत तामगावकर, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची अशी मागणी आहे की बोधगया मंदिर अधिनियम एकोणीशे एकोणपन्नास जो कायदा आहे तो कायदा शासनानं त्वरित तो रद्द केला पाहिजे. त्या कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये या समितीवर चार हिंदू सदस्य, चार बौद्ध सदस्य आणि त्या जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे तो कलेक्टर जर हिंदू असेल तर त्याच्या अध्यक्षपदाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्याचा सहभाग, अशा या नऊ लोकांची समिती आहे. नऊ लोकांच्या मध्ये पाच लोकांची हिंदूंची मेजॉरिटी होते, चार लोक बौद्ध समाजाची हे मेजर मायनॉरिटीमध्ये येतात. त्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये आमच्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार, आमची संस्कृती जतन आणि भारतामध्ये जी काही बौद्ध ऐतिहासिक स्थळ आहे त्याचं जतन, त्याचं मेंटेनन्स करण्यासाठी आम्हाला अडथळा निर्माण होतो. त्यासाठी आम्हाला हा ऍक्टच कॅन्सल करून नवीन ऍक्ट करून या ऍक्टमध्ये जगभरातल्या बौद्ध राष्ट्रांच्या भंतेजींना घेऊन आणि भारतामधल्या बौद्ध संस्थांना घेऊन एक समिती गठीत करावी आणि त्याच्यातून त्याचं व्यवस्थापन करावं अशी आमची मागणी आहे. याच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं आंदोलन बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून देशभर चालू आहे. जिथे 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 शाखा आहेत त्या त्या शाखेमध्ये आपले आंदोलन चालू आहे. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर स्वतः त्या आंदोलनामध्ये भाग घेतला होता. हे आंदोलन आजपर्यंत चालू आहे, परंतु आजपर्यंत सरकारनं त्याची दखल घेतलेली नाही. भारताची ओळख जगभर हे बौद्ध भूमी म्हणूनच ओळख आहे आणि या बौद्ध भूमीचं व्यवस्थापन, या बौद्ध विहाराचं व्यवस्थापन हे मात्र बौद्धांच्या ताब्यात नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. जगभरातल्या सर्व धर्मीयांच्या प्रार्थना स्थळांचं, मंदिरांचं, त्यांचं त्यांचं व्यवस्थापन त्या त्या धर्माच्या लोकांच्याकडेच व्यवस्थापन आहे. पण इथं बुद्धगयामध्ये महाबोधी विहाराची ही गोष्ट अशी वेगळी आहे की इथं पाच हिंदू आणि चार बौद्ध, त्यामुळे व्यवस्थापन होत नाही. जगभरामध्ये हे जे काही मिसमॅच आहे मॅनेजमेंट मधलं, त्याची त्या गोष्टीला त्या विरोध केलेला आहे. आणि आमची मागणी आहे की भारत सरकारनं आमच्या मागणीचा विचार करून हा ऍक्ट कॅन्सल करावा आणि नवीन ऍक्ट प्रमाणे हे महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, ही आमची आमची मागणी आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.